नवरात्रीची शेवटची नवी माळ कुठली, त्याचबरोबर कोणता मंत्र या दिवशी म्हणायचा आहे, नैवेद्य काय, घटाला कोणत्या फुलाची माळ घालायची आणि रंग कुठला, याची संपूर्ण माहिती तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. या वर्षीची नवरात्र म्हणजे 2025ची नवरात्र ही 11 दिवसाची आहे. त्याचबरोबर शारदीय नवरात्रीची नववी माळ ही महानवमीला म्हणजेच 1 ऑक्टोबरला बुधवारी येणार आहे. या दिवशी आदिशक्तीच्या नव्या रूपाची म्हणजेच सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. देवी सिद्धिदात्री ही सर्व प्रकारच्या सिद्धी प्रदान करणारी मानली जाते. हा दिवस म्हणजे नवरात्राचा शेवटचा दिवस असतो. तर या नव्या माळेला देवी सिद्धिदात्रीची पूजा करता वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. हा मंत्र इथे मी तुम्हाला टाईप करून पण दिला आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा लक्षात येईल. या दिवशी देवी दुर्गाच्या नव्या रूपाची म्हणजे सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. तर आता पाहूया नवरात्रीचा नववा रंग कुठला आहे. तर नवरात्रीचा नववा रंग म्हणजेच महानवमीचा रंग आहे तो आहे गुलाबी. तर या दिवशी गुलाबी रंगाची साडी किंवा गुलाबी रंगाचा ड्रेस तुम्ही परिधान करू शकता. 2025ची जी नवरात्र आहे ती 11 दिवसाची आहे. त्यामुळे इथे बरेच जण कन्फ्युजन आहेत की अष्टमी आणि नवमी कधी आहे. तर अष्टमी 30 तारखेला आणि नवमी 1 ऑक्टोबरला आहे. तर आता पाहूया 1 ऑक्टोबरला नववी माळेला कुठली माळ इथे आपल्याला घटाला घालायची आहे. तर इथे तुम्ही घटाला पारिजातकाची जी फुलं असतात किंवा पानं, पारिजातकाचे फुलं किंवा पानं याची माळ करून तुम्ही घटाला दाखवू शकता. तर आता पाहूया शेवटचं, ते म्हणजे नैवेद्य कुठला दाखवायचा. तर अष्टमी आणि नवमीला बरेच जण कन्यापूजन देखील केले जाते. तर कन्यापूजनासाठी जो भोग बनवला जातो तोच भोग इथे आपल्या देवीला अर्पण करायचा आहे. म्हणजेच त्यामध्ये देवीला तुम्ही खीर, पुरी, हलवा, हरभरे आणि हंगामी फळे जे असतात ते फळाचे इथे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. शेवटच्या दिवशी म्हणजेच महानवमीला बरेच जण कन्यापूजन देखील करतात. कन्यापूजनासाठी जो पदार्थ बनवला जातो तोच पदार्थ देवीला इथे तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर ही होती अशी छोटीशी माहिती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.